मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थी महिलांना दरवर्षी 3 गॅस सिलिंडर मोफत मिळणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात उज्ज्वला गॅस योजनेचे 1,67,000 ग्राहक असून त्यांची यादी पुरवठा विभागाने तयार केली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून ही योजना राबविली जाणार असून सध्या या लाभार्थींचे eKYC प्रक्रिया सुरू आहे. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकार एका गॅस सिलिंडरमागे 300 रुपये अनुदान देते, तर एका गॅस सिलिंडरची बाजारातील सरासरी किंमत 830 रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलिंडर 530 रुपये याप्रमाणे 3 गॅस सिलेंडरच्या मर्यादेत राज्य शासनाकडून अनुदान दिले जाणार आहे. केंद्राची योजना राबविल्यास त्याचा राज्यातील महायुती सरकारला अपेक्षित लाभ मिळू शकणार नाही, म्हणून राज्याची स्वतंत्र योजना म्हणून राबविण्यात येणार आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा मुख्यमंत्र्यांनी आग्रह केल्याचे बोलले जात आहे. मात्र यामुळे सरकारच्या तिजोरीवरील आर्थिक भार वाढेल अशी चिंता नियोजन आणि वित्त विभागाने व्यक्त केल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे तुर्तास मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ उज्ज्वला योजनेतील लाभार्थींनाच दिला जाईल असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. त्यात सोलापूर शहर व जिल्ह्यातील 1,67,000 लाभार्थी आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अनुषंगाने शहर जिल्ह्यातील उज्ज्वला योजनेतील लाभार्थीची eKYC करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातील 1,67,000 लाभार्थींची यादी तयार ठेवली आहे. शासन निर्णय निघाल्यानंतर त्यानुसार योजनेची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर ओंकार पडोळे यांनी दिली आहे.